सर, तुमच्याकडे हेअर ट्रान्सप्लांट सर्जरी करताना कोणकोणत्या पद्धती वापरल्या जातात?
फ्युजन एस्थेटिक क्लिनिकमध्ये आपण तीन प्रकारे सर्जरी करतो. फर्स्ट आहे बायो FUE, second आहे सफायर FUE आणि थर्ड आहे big FUE. Bio FUE म्हणजे आपण निडलच्या हेल्पनी स्लिट्स करतो आणि नो रूट टच टेक्निकनी आपण फोर्सेप्सच्या हेल्पनी इम्प्लांट करतो. सेकंड आहे सफायर FUE. Sapphire FUEमध्ये जे आपण होल्स या स्लिट करतो ती आपण सफायर डायमंड ह्याच्या मदतीने आपण स्लिट्स करतो. थर्ड येतं big FUE. B stands for advance biotin PRP, I stands for advance implanter. हे इम्प्लांटर खास टर्कीवरून मागवले गेलेले आहेत. हे एक पेटंट आहे एका डॉक्टरचं टर्कीच्या आणि आपण सफायरच्या हेल्पनी होल्स करतो म्हणजे स्लिट्स करतो आणि कीपच्या मदतीने आपण इम्प्लांट करतो.
या तीन पद्धतीने आपण सर्जरी करतो.